यानंतर पुढची मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरांमधल्या 10 पोलीस स्टेशन परिक्षेत्रामध्ये लॉकडाऊनची अधिक सक्त अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अप्पर पोलीस आयुक्त दिलीप सावंत यांनी तसे आदेश काढलेले आहेत. यामध्ये गोरेगाव, मालाड, मालवणी, चारकोप, बोरिवली, आरे, दिंडोशी, कुरार, समतानगर आणि दहिसर पोलीस ठाणे क्षेत्रामध्ये पोलिसांनी गस्त, बंदोबस्त आणि कारवाई अधिक कडक पोलीस करणार आहेत. केवळ अत्यावश्यक वस्तूंची दुकानं खुली राहतील, मास्क वापरला नाही तर कडक कारवाई होणार आहे. तसंच दुचाकीवर दुसरी व्यक्ती बसू शकणार नाहीये. अधिक माहिती घेऊयात, विवेक गुप्ता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, रुग्णसंख्या वाढायला लागली आणि त्यामुळे Mumbai पोलिसांनी हा निर्णय घेतल्याचं दिसतंय.
हाँ, बिल्कुल सही कहा आपने। देखिए, जिस तरीके से Mumbai के नॉर्थ रीजन में Coronavirus के मामले लगातार बढ़ते आ रहे हैं, उसके बाद Mumbai पुलिस ने सख्त कदम उठाते हुए ये कदम उठाया है। आपको बताना चाहेंगे कि पूरे देश में और Maharashtra में 30 जून तक Lockdown है और Mumbai के कुछ इलाके जो नॉर्थ रीजन में आते हैं उनमें से कुछ इलाके कांदिवली, गोरेगांव, मालाड, मालवानी, बोरिवली, आरे कॉलोनी, दिंडोशी और कुरार विलेज, ये कुछ ऐसे इलाके हैं जहां पर Mumbai पुलिस ने काफी सख्त कार्रवाई करते हुए अपनी बंदोबस्त वहां पर लाया है और साफ तौर पे कहा है कि जो भी Lockdown को फॉलो नहीं करेगा उसके ऊपर एपिडेमिक एक्ट धारा 188 के तहत कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी। और साफ तौर पे बताया गया कि सिर्फ एसेंशियल चीजों की दुकानें खुली रहेंगी, घर से बाहर बिना किसी कामकाज के घर के बाहर घूमने ना निकलें और जो कुछ भी लोग निकल रहे वो मास्क लगाकर घूमें और सोशल डिस्टेंसिंग को पूरी तरीके से फॉलो करें। जो लोग इस जो Lockdown का नियम है, अगर जो लोग उसको नहीं पालन करेंगे तो Mumbai पुलिस एपिडेमिक एक्ट के तहत 188 के तहत उनके ऊपर कानूनी कार्रवाई कर सकती है।
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. पुण्यामध्ये आज राष्ट्रवादीनं निदर्शनं केली, पण कोरोना महामारीमुळे पोलिसांनी आंदोलनाला परवानगी दिली नाही. केवळ पडळकरांनीच नाही तर भाजपनेही माफी मागावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. पडळकर फक्त चेहरा आहे, त्यांचा बोलविता धणी कुणी वेगळाच आहे असा आरोपही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. पवार हे Maharashtra ला झालेला कोरोना आहे असं आक्षेपार्ह विधान पडळकरांनी बुधवारी केलेलं होतं.
पडळकर माफी मागणारच नाही, कारण पडळकरनी जरी हे वाक्य बोललं असेल तरी याच्या पाठीमागचा करता करविता वेगळा आहे. दरवेळेला असा कोणतरी एखादा साधारण माणूस कुणीतरी कुठलातरी पकडायचा, त्याच्या तोंडून आपल्याला जे बोलायचं तो अजेंडा त्यातनं व्यक्त करायचा, ही बीजेपीची चाल आहे. पडद्यामागचं त्यांचं जे वर्तवणूक आहे ती वेगळी आणि समोर वेगळी आहे. समोर माफी मागायची, साधन सुचिता, सोवळेपणा दाखवायचा आणि पाठीमागणं असल्या कुठल्या तरी नतदृष्ट लोकांना ही असली वक्तव्य करायला लावायची, ही भाजपची चाल आहे आणि पूर्णपणे याच्या पाठीमागं भाजप दोषी आहे. पडळकरनी माफी मागून चालणार नाही, भाजपनी माफी मागितली पाहिजे.
यानंतर पुढची बातमी कोल्हापुरात नाही. कोल्हापूर Mumbai विमानसेवा 1 जुलैपासून सुरू होणार आहे. कोल्हापूर तिरुपती विमानसेवा ही सुरू करण्यात येणार आहे. Lockdown काळामध्ये गेल्या 3 महिन्यांपासून ही विमानसेवा बंद होती. त्यानंतर येत्या 1 तारखेपासून पुन्हा विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. Mumbai आणि तिरुपतीसाठी ऑनलाईन बुकिंग सुरू करण्यात आलं असून नियमांचं पालन करूनच प्रवाशांना प्रवास करता येणार आहे. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, कोल्हापूरकरांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल.
नक्कीच संदीप, ट्रूजेट आणि इंडिगो या दोन कंपन्यांकडून ही विमानसेवा सुरू होणार आहे. ट्रूजेटकडून कोल्हापूर Mumbai आणि इंडिगो या कंपनीकडून कोल्हापूर तिरुपती ही विमानसेवा येत्या 1 जुलैपासून सुरू होणार आहे. गेल्या महिनाभरापासून आपण जर पाहिलं तर कोल्हापूरमधून बेंगलोर आणि हैदराबाद या दोन शहरांची जी विमानसेवा आहे ती ऑलरेडी सुरू झाली आहे आणि Mumbai ची विमानसेवा कधी सुरू होणार याकडे खरं तर लक्ष लागलं होतं कोल्हापूरकरांचं, कारण मोठ्या संख्येनं कोल्हापूरमधून राज्याची राजधानी असल्या Mumbai विमानानं प्रवास अनेक जण करत असतात. त्यामुळे 1 जुलैपासून ही सेवा सुरू होणार आहे आणि महत्वाचं म्हणजे बुकिंग देखील सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता कोल्हापूरच्या विमानतळावरची जी रेग्युलर जी विमानसेवा होती ती आता पूर्ववत होते असं दिसणार आहे, कारण हैदराबाद, बेंगलोर, Mumbai आणि तिरुपती या चारही शहरांची विमानसेवा Lockdown च्या आधी देखील सुरू होती, त्यामुळे ती आता पूर्ववत होणार आहे असं म्हणता येईल. संदीप.
अगदी धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.